प्रणाम. तुम्ही इंडिया टुडे ही पाहिला असेल, त्याच्यावर आपकी अदालतमध्ये आपल्या रजत शर्मांनी ममता कुलकर्णीची मुलाखत घेतली परवा आणि त्या मुलाखतीमध्ये आता तिचं नाव आहे महामंडलेश्वर श्री यामाई ममता नंदगिरी. काय श्री रामा यामाई ममता नंदगिरी हे तिला किन्नर आखाड्याच्या ह्यांनी दिलेली पदवी आहे, उपाधी आहे महामंडलेश्वर. तिच्या बरोबर जिचे फोटो येत आहेत त्या लक्ष्मी म्हणून ज्या आहेत महामंडलेश्वर, त्या आमच्या ठाण्यामध्येच राहतात आणि माझे काही कॉमन फ्रेंड आहेत त्यांच्याबरोबर, तर त्यांच्यामुळे त्यांच्याशी बऱ्याच भेटीगाठी होत असतात. त्याच्यावर लिहिण्यासारखं, बोलण्यासारखं, त्यांची मुलाखत घेण्यासारखं आहे आणि सहजपणे घेता येईल. माझा मित्रच त्यांच्या परिवारामध्ये नेहमी जात असतो वगैरे. तर ह्या ममता यामाई कोण आहे ती कुलकर्णी, तिने ना त्या याच्यामध्ये असं सांगितलं की मी माझ्या आयुष्यातली सगळी गुपितं आता सांगितली. आपकी अदालतमध्ये तिने रजत शर्माला सांगितलं की माझ्या आयुष्यातली सगळी गुपितं मी सांगितली. अगदी त्या विकी गोस्वामी जो ड्रग लॉर्ड आहे मोठा आणि पूर्वी दुबईमध्ये होता, 12 वर्ष जेलमध्ये होता, मग जेलमधूनच त्याचं आणि तिचं प्रेम जमलं, मग ते एकत्र राहिले, मग आता तो अमेरिकेमध्ये परत जेलमध्येच आहे ड्रगच्याच भानगडीमध्ये वगैरे. तिलाही त्याच्यासाठी अटकेपर्यंत जाऊन वगैरे बरंच सगळं ते ते सगळं सांगितलं तिने खरं. पण ते सगळं ऐकल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, अरे ह्या ममता कुलकर्णींनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता मला जेवढ्या माहिती आहेत तिच्या त्याही तिने सांगितल्या, त्यातली एक महत्त्वाची गोष्ट तिने लपवली. मग मी म्हटलं अरे हा आपल्यासाठी गौप्यस्फोटाचा विषय आहे. त्याचं कारण तिने विकी गोस्वामीपासून सगळ्या अगदी कसं तिला ड्रगच्या ह्याच्यामध्ये हे झालं होतं, अडकवलं होतं, मग ती कशी तिच्या तपस सामर्थ्यावर बाहेर पडली. हो, तिने अरे खरं म्हणजे त्याच्यावर तिच्यावर खटला भरायला पाहिजे. तिने सांगितलं की या इतर आखाड्यांनी मला बरोबर घ्यायला नकार दिला गंगा स्नानाला जाताना, म्हणून माझ्यामधली काली जागी झाली आणि तिने असा हादसा घडवून आणला. म्हणजे ते जे झाली ना भगदड, की त्यामुळे हे जे आखाड्याचे लोक मला नाकारून आपले रथ घेऊन निघाले होते स्नानाला, ते सगळे जागीच्या जागी ठप्प झाले आणि त्यांना परत यावं लागलं. हा माझ्यामधल्या कालीचा चमत्कार. म्हणजे तुझ्या हादसामध्ये 30 लोक मेले आणि 100 जखमी झाले, हे इनडायरेक्टली तिने कबुली दिली आहे. अरे सरकारने दखल घ्यायला, ते लोकांना शोधतायत कुणी हा हादसा केला, कोण हे निघाले, सॅबोटेज कुणी केलं, पुष्कळ थेरी हिनी तोंडाने सांगितलं ना आपकी अदालतमध्ये. सरकारने दखल घ्यायला पाहिजे की नाही की माझ्या तपस सामर्थ्यामुळे तो हादसा झाला आणि मग ते नाही जाऊ शकले.
आता तिच्या जीवनातला एक हादसा तिने वगळला. एक म्हणजे एक मुख्य हादसा आहे, एक पोट हादसा आहे, पण त्याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे आणि त्याचाच गौप्यस्फोट मी आज करतोय. आणि ममता कुलकर्णींनी इन्कार करून दाखवावा त्याचा, मग मी त्याचे आणखीन काही पुरावे आहेत ते मी तिला सांगू शकतो, सगळ्यांनाच सांगू शकतो ना. तिला काय, मी काय या माध्यमातूनच बोलणार ना तिच्याशी, तिने काय ऑब्जेक्शन घेतली तर. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिने ही गोष्ट लपवली की ती दाऊद इब्राहिमचा भाऊ अनिस इब्राहिम जो आहे त्याची रखेली होती, हे तिने सांगितलं नाही. तिने हे नाही सांगितलं की ती अनिसची रखेली म्हणून राहत होती आणि दुबईमध्ये गेल्यानंतर ती त्याच्याबरोबरच राहत होती आणि दुबई मुंबई दुबई मुंबई असं साधारणतः महिन्यातून ती 15 दिवस इकडे 15 दिवस तिकडे राहायची. आता इथे हा गौप्यस्फोट थांबला का माझा? बाकी विकी गोस्वामी गुगलवर गेला तर तुम्हाला सगळे कसे 24 मर्डर त्याच्यावर आरोप आहे, तो कसा दाऊदच्या बरोबर तिथे काय क्लिफ्टन नावाचा एरिया आहे तिथेच बाजूबाजूच्या बंगल्यामध्ये राहतो आणि आपला हा इक्बाल कासकर त्यांचाच एक आणखीन भाऊ त्याला पकडलाय, तो त्यांनीच सांगितलं पोलिसांना की ते दोघं कुठे राहतात काय वगैरे, आणि दुबईत पण त्यांची घरं आहे. ममता कुलकर्णी दुबईमध्ये अनिसची रखेली म्हणून राहत होती, ते तिने नाही सांगितलं. पण त्याच्यापेक्षा धक्कादायक गोष्ट माहिती आहे का, गौप्यस्फोट आहे ना, अनिल तर ते करतोय, तर मग त्याच्यामध्ये काहीतरी धक्कादायक असलं पाहिजे. ममता कुलकर्णी ज्यावेळेला अनिसची रखेली होती त्याच वेळेला ती महाराष्ट्रातल्या एका मोठ्या युवा नेत्याला खेळवत होती, खेळवत होती. आणि मग आता तुम्ही म्हणाल की यात अनिलजी तुम्हाला हे सगळं म्हणजे खेळवत होती, त्याचे आणखीन कोणा अभिनेत्रीबद्दल बरोबर नंतर मराठी अभिनेत्रीबरोबर नंतर संबंध होते वगैरे, त्या सगळ्या गोष्टी समजा कानावर येऊ शकतात. पण अनिल थत्तेंनी त्या प्रकरणात वेगळाच रोल प्ले केला आहे, तो धक्कादायक आहे. म्हणजे डिटेलच सांगतो, नावं घेऊन सांगतो म्हणजे मजा येईल. त्या व्हिक्टीम बिचाऱ्या युवा नेत्याचं नाव नाही सांगत मी, कारण तो व्हिक्टीम आहे असं माझं मत आहे. तर त्यावेळेला ना इंटेलिजन्स ब्युरोचे चीफ होते प्रसिद्ध लेखक आणि एकाग्रता या विषयातले तज्ज्ञ आणि महाराष्ट्र टाइम्स वगैरेमध्ये वारंवार लेख लिहिणारे आणि खूप प्रसिद्ध अशी व्यक्ती. माझी आणि त्यांची ओळख ही बाबा आमट्यांमुळे झाली होती. मी बाबा आमट्यांकडे असताना तेही तिथे आले होते, आमची मैत्री झाली. मग नंतर ते प्रमोशन, ते दक्षताचे संपादक पण होते, नंतर DCP वगैरे करत IG intelligence ब्युरोचे आणि इंदिरा गांधी परिवाराशी त्यांचं खूप घट्ट नातं होतं. त्यांचं नाव होतं भीष्मराज बाम. भीष्मराज बाम फेमस व्यक्तिमत्व. आता बिचारे गेले, आत्ताच अलीकडे नाशिकला राहत होते शेवटी रिटायर झाल्यावर. तर ते त्यावेळेला इंटेलिजन्स ब्युरोचे चीफ होते आणि वरळीला पासपोर्ट ऑफिस ज्या वेळेला जिथे पूर्वी होतं त्याच्या समोरच्या गल्लीमध्ये प्रभादेवीला त्यांचं ऑफिस होतं, वरळीने प्रभादेवीला. तर मी नेहमी जायचो त्यांच्याकडे आणि आमच्या गप्पाही व्हायच्या आणि त्यांना माझा सगळा मित्रपरिवार माहिती होता. इव्हन पॉलिटिकल ज्या खास माहिती असायची त्या पण आमच्या गप्पांमध्ये मी त्यांना सांगायचो. ते म्हणायचे की तुम्ही अशी मारलेल्या गप्पातून मला जी माहिती मिळते ती मी दिल्लीला पाठवतो. आणि इंदिरा गांधी परिवाराशी त्यांच्या असलेल्या संबंधाचा मला एक फायदा असा झाला होता की ज्यावेळेला दत्ता सामंत आणि इंदिरा गांधींची भेट मला घडवून आणायची होती आणि इंदिरा गांधी नाही म्हणत होत्या, तेव्हा बामसाहेबांनी निर्मला देशपांडे म्हणून विनोबांच्या एक सहकारी होत्या आणि प्रभाराव म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या, त्या दोघींना मध्ये घालून इंदिरा गांधी, दत्ता सामंत आणि त्या दोघी होत्या, दत्ता सामंत होते डॉक्टर, मी होतो, असे आमची एक भेट इंदिरा गांधींबरोबर त्या गिरणी संपाचा संदर्भात घडवून दिली होती. त्यामुळे एक त्यांचे माझे ऋणानुबंध, स्नेहसंबंधच होते. तर असंच मी एकदा गेलो असताना, म्हणजे गेलो म्हणजे ॲक्च्युली बोलवलं मला बामसाहेबांनी आणि मला म्हणाले, अनिल, तुझे त्या अमुक एका युवा नेत्याशी खूप संबंध आहेत ना, दोस्ती आहे ना, तुझ्या बोलण्यात नेहमी येतं की असं त्याला भेटतोस तू वारंवार आणि मित्र आहे तुझा तो. म्हणलं हां, म्हणजे मला काय असं हे झालंच नाही ना, फिलिंग आलंच नाही काही. म्हणलं हो, मित्र आहे चांगला माझा, का बरं? तर ते म्हणे त्याला एक निरोप द्यायचा होता. म्हणजे देतो ना, मला काय <coughs> निरोप म्हणजे काय फार हे काय नाही, निरोप ना देतो ना म्हटलं. त्यामुळे हा निरोप फार गंभीर आहे आणि दाऊद इब्राहिमचा जो भाऊ आहे अनिस इब्राहिम, त्यांनी हा निरोप त्या युवा नेत्याला देण्यासाठी आमच्या यंत्रणेला सांगितलेला आहे. मी जरा गडबडलो. मी म्हटलं आता ही यंत्रणा सगळी जी आहे इंटेलिजन्स ब्युरोची म्हणा, पोलीस, CBI, CID, काय जे सगळे हे आपण दुश्मन मानतो की नाही या सगळ्या गँगस्टर्सचे. पण बामसाहेबांकडून त्यावेळेला मला कळलं की या सगळ्या गँगस्टर्सचे ठावा ठिकाणा नुसता नाही, फोन नंबर नाही, त्यांचे संवाद असतात. म्हणजे त्यावेळेला छोटा राजन बाहेर होता किंवा हे खूपच सगळे ॲक्टिव्ह होते, शकीलपासून सगळे ते ॲक्टिव्ह होते, दाऊदच्याही टोळ्या ॲक्टिव्ह होत्या. तर त्यावेळची गोष्ट मी सांगतोय. तर त्या सगळ्यांचे समय नेत्यांचे मी पाहिले होते, बड्या बड्या नेत्यांचे, अगदी गणेश नाईकपासून सगळ्यांचे कसे बड्या बड्या गँगस्टर नेत्यांशी संबंध होते, कसे ते माझ्यासमोर बोलायचे ते मी बोललो होतो तुम्हाला. पण पोलिसांचे, इंटेलिजन्स ब्युरोची पण त्यांच्याशी संबंध असतात आणि त्यांच्या माध्यमातून निरोप तर मी म्हटलं, दाऊदचा भाऊ ना अनिस म्हणजे? ते म्हणे हो. म्हटलं, त्याचा निरोप आणि तो तुमच्या माध्यमातून? ते म्हणे ते एक वेगळं गोष्ट आहे, त्याविषयी तुला मी माहिती जरी दिली तरी राहू दे, तुझ्यापाशीच राहू दे. पण हे सगळं जे आहे ना ते यांच्या माहिती आमच्याकडे असायलाच लागते आणि त्यांनाही आमच्याशी संबंध ठेवावे लागतात. ह्याचं कारण असं आहे की त्यांचे शत्रूची माहिती आम्हाला मिळण्यासाठी यांचाच उपयोग होतो. दुसऱ्या गँग्स ज्या आहेत त्यांची माहिती आम्हाला कुठून मिळणार? ते गँगस्टरकडूनच मिळते. यांच्याकडे आमच्यापेक्षा भारी हेरगिरीचं नेटवर्क असतं, तर त्यामुळे मिळाली असते. त्यामुळे त्या अनिसचे आमच्या ह्याच्यातल्या युनिटमधल्या त्यांच्या, ते म्हणाले खूप जवळचे संबंध आहेत आणि म्हणे अनिसला याची माहिती आहे की मी ती व्यक्ती आहे की जी त्याच्या एका मित्राच्या म्हणजे तुझ्या माध्यमातून त्या युवा नेत्याला निरोप देऊ शकते. अरे बापरे, मी किती स्वतःला आवडलं हे समजत होतो. म्हटलं माझी नोंद व्हाया तुम्ही आणि तुमचे माझे संबंध अनिसला माहिती आहेत, अनिस इब्राहिमला, आणि तो तुम्हाला निरोप द्यायला सांगतोय मला की त्याला निरोप दे, त्याला डायरेक्ट न देता. भयानक आहे. ते म्हणे तू विषय सोड, तू त्याला निरोप देणार का? म्हटलं हो. तर म्हणे अनिसचा निरोप असा आहे त्या युवा नेत्यासाठी की त्यांनी ममता कुलकर्णीचा नाद जर पुढल्या 24 तासात सोडला नाही, 24 तासाची मुदत आहे, पुढल्या 24 तासात जर त्यांनी सोडला नाही आणि परत जर तो त्या ममता कुलकर्णीच्या त्यांनीच दिलेल्या 3 कोटीच्या फ्लॅटवर, त्या NCP आहे ना ते आपलं टाटाचं थिएटर, ते त्याच्या बाजूला टाटाचीच एक मोठी इमारत आहे, तिथे 3 कोटीचा फ्लॅट त्यांनी दिला होता तिला युवा नेत्याने, तर तिथे जर तो परत दिसला आलेला तर आम्ही त्याला गोळ्या घालू, त्याला मारून टाकू आणि हे सिरियसली घे म्हणून. त्याला तो मोठा युवा नेता आहे म्हणून, त्याला बॅकग्राऊंड आहे म्हणून आम्ही सवलत देतोय की तू नाद सोड, ती माझी बायको आहे, ती मुंबईत आली की तुझ्याबरोबर असते, दुबई आली की इथे असते, सगळ्या खबरबात आमच्याकडे आहेत, पण तिला नाही उडवायचं आहे आम्हाला, तुला उडवायचं आहे जर तू मध्ये येत असशील तर. अरे बापरे, मी बोलू शकतो मोकळे, म्हणजे कोणाशी काही बोलतो मी, तर त्यामुळे म्हणजे बोलतो मी. ते गेलो युवा नेत्यांकडे, ते सांगितलं त्यांना की म्हटलं बाबा तुमच्यासाठी अनिस इब्राहिमचा निरोप आहे आणि तो ममता कुलकर्णीच्या संदर्भात आहे की तुम्ही तिच्याकडे परत दिसता कामा नये, तुमचा संबंध असता कामा नये त्यांच्याशी, तिच्याशी, आणि याला फक्त 24 तासाची मुदत आहे. बिलीव्ह मी, त्याच्या डोळ्यातून घळघळ पाणी यायला लागलं. मला माझे असे संबंध आहेत वगैरे, काय मैत्री आमची हे आहे, असं काही नाही आहे. म्हटलं ते अब हे मी काय अनिसला समजावून सांगायला जाणार नाही की तू तर मैत्री आहे आणि नुसतीच गर्लफ्रेंड आहे तुझी का काय आहे, तिला फ्लॅट घेऊन दिलायस 3 कोटीचा, हे पण त्याला माहिती आहे. म्हटलं त्याला कुणाच्या माध्यमातून निरोप द्यायचा हे माहिती आहे, म्हणून त्यांनी बामसाहेबांच्या माणसाला सांगितलं की बामसाहेबांना सांगा की हा निरोप द्या. याचा अर्थ त्याला पूर्ण माझ्यापासून माहिती आहे.
किंवा कुठेतरी त्याकडे यंत्रणा आहे अशी की तुला कोण सांगू शकतो, बरं त्याला मारायचं नाही आहे तुला, तुझी बॅकग्राऊंड लक्षात घेता, त्यामुळे तू हा नाद सोड. तो म्हणाला मी शेवटचं एकदा भेटतो, मग नंतर नाही भेटणार. मी म्हटलं आत्ता जा, आता ती इथे आहे, जा भेट आणि तिला सांगून ये की परत आयुष्यात मी तुला भेटणार नाही, तूही कुठल्याही प्रकारे माझ्याशी संबंध ठेवण्याचा विचार सोडून दे. त्याप्रमाणे त्यांची भेट झाली शेवटची. त्यानंतर मी बामसाहेबांना, मी नाव घेतलं, विश्वराज बामसरांना जाऊन भेटलो. मी म्हटलं तो भेटून आलाय, निरोप घेऊन आलाय तिचा, आता यापुढे तो कधीही त्या प्रकरणात तुम्हाला दिसणार नाही आणि तुम्ही अनिसला सांगा की हा विषय संपलेला आहे त्याच्यासाठी. आणि आता याच्यामध्ये मी जीव पण वाचवला आपल्या त्या युवा नेत्याचा, जो पुढे मोठा नेता झाला, त्याचा जीव पण मी वाचवला एक प्रकारे, कारण अनिसने गोळ्या घातल्या असत्या त्याला 100%. पण ममता कुलकर्णींनी ही जी सगळी मुलाखत दिली त्याच्यामध्ये ती अनिसची रखेली होती हा संदर्भ दिला नाही, त्यामुळे मला असं वाटलं की तो संदर्भ आला पाहिजे, दिला पाहिजे, म्हणजे परिपूर्ण होईल तिची मुलाखत. मग एका युवा नेत्याला तिने कसं फसवलं होतं वगैरे वगैरे आणि कसं नादी लावलं होतं आणि किती नादी लावलं होतं वगैरे, तर ती अनुषंगिक स्टोरी. मग ते मी कसा तो निरोप पोचला हे थ्रिल आहे सगळ्यांना, मग तीही तुमच्याशी शेअर आज केली. गँगस्टर्स आणि अभिनेत्री या विषयामध्ये मला थोडी जरा जास्त माहिती आहे, पण तो आजच्या म्हणजे नेते आणि अभिनेत्री हा पण विषय आहे आणि त्याच्यात तर काहीतरी धमालच किस्से आहेत, पण आज नाही तो. ममता कुलकर्णीची मुलाखत एक वेगळीच मुलाखत झाली आणि यूट्यूबवरती अवेलेबल आहे. लगेच जा आणि आपकी अदालत रजत शर्मा ममता कुलकर्णी ही मुलाखत पहा, जर म्हणजे हे तुम्हाला आणखीन कळेल. धन्यवाद.